हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणींनो, चहा तर सकाळचाच भावा बहिणींचा झाला असेल. काय झालं हसायला? लय भांडती बघा भावा बहिणीने, इतकी भांडती ना मला, लय भांडती. हिला कुठं तर हॉस्टेल बोर्डिंगला शाळेला टाकायची मायरूला. हा का भांडतीस की मला इथं? काय करायचे तुला माझ्याजवळ ठेवून भांडकुदळी? हा मैदुळी भांडती भावा बहिणीनं मला, उलट पालट बोलती.
मी बेड खाली गेल्या.
नाही भावा बहिणीनं, बाय ऐकते.
मी या बेड खाली गेल्या.
ऐकते बरं का भावा बहिणीनं माझं मायरो. एवढंच की उठते झोपीत ना, उठलं की पहिलं खेळायला जाते आणि खेळून आल्यावर बस मग म्हणते माझं हे दुखतंय आणि ते दुखतंय, आहे का ना? तर भावा बहिणीनं ती काय म्हणते मायरो आपली की बेड खाली बा मोबाईल मला ठेवते, हलतोय लुक लुक. मायरू काय म्हणते की बेड खाली गेली रात्री. काय झालं भावा बहिणीनं, मायरू का आपली इथं बेडपाशी झोपलेली असते, मी इथं असते झोपलेली. तर विषय काय झाला रात्री, मग आपल्या बेडला का ना खालनं अशा इटा लावलेल्या आहे त्या, दिसते का बघा इटा इटा लावलेल्या आहे त्या. तर मायरू सहजच जाते खाली त्याच्या. मग रात्री झोपेत काय केलं मायरीनं, मायरू सरकत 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 पाक खाली गेली. इडी पोरगी तर पाक खाली गेली होती भावा बहिणीनो. आणि मग तिला तिथं खाली पाकमध्ये खाली गेल्यावर तिला हालचाल करायला येईना, मग जोरात घाबरली घाबरली आणि रडायला लागली, मम्मी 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 अशीच करायला लागली रात्रीची. मग तिला मी काय केलं, म्हटलं मायरी तर इथं चापसून बघते, तर मायरीच इथं मला घाव ना. मग मायरीचा आवाज इकडे बेड खाली येत होता, तिला असं खाली वाकून बघितलं, बेड इथं दिसतंय असं असं केलं नक्की नुसतं किती दिसते. मायरूला बघितलं तर खाली मायरू गेली आहे, माझा हात बी पोचना तिला घ्यायला वाढायला. तर विषय काय झाला, मग मायरीला काय केलं, पायाला धरली, पायाला धरून बाहेर वडली. मग काय करायचं हो, आतमध्ये गेली तिला हलाय बी येईना ना, अशी म्हणजे पालती पालती सरकत गेली होती, पालतीच अशी म्हणजे अशी उतानी नव्हती गेली, पालती सरकत गेली ना, अशी उतानी पालती अशी उतानी व्हायला लागली, तुला व्हायलाच येईना, म्हणून ते वरडायला लागली आतमध्ये गेल्या बेडमध्ये. मग तिला ओढून काढली पायाला धरून, रडायला लागली मग मम्मी मम्मी. तुला तसंच पाहिजे, ऐकत नाही ना माझं. तर भावा बहिणींनो, आज दुपार झालेली आहे मस्तपैकी. 3 दिवस, 2-3 दिवस झालं गौराई आलेले आहे त्या. ते तिचा व्हिडिओ काय, आमचा तर व्हिडिओच नाही येईना आता भावा बहिणी. त्या दिवशी एक काढलं होतं मायरोज पप्पानी एक आणि मी एक. मी काढला होता वडील आजारी आहे म्हणून भावा बहिणीनं. तर खरंच वडील आजारी होतं, पण देवाच्या कृपेने, महालक्ष्मीच्या कृपेने आता त्यांना बरं वाटतंय. हे भावाचा फोन आला होता, दवाखान्यात ह्याच्यातनं आणलं होतं, गोळ्या औषधं चालू आहे ती. बरं झालं म्हणलं, कुठं नाही कुठं आपल्यावर देवाचं बी लक्ष आहे म्हणायचं भावा बहिणीनं. बरं वाटतंय आता, जास्त काय असं वाढीव झालं नाही, पण जीवाला बरं आहे तर भावा बहिणीनं सगळं बरं आहे. ते आपलं काय म्हणते ते घे, भिवू नका मी आहे पाठी. आपलं स्वामी समर्थ आपल्या पाठीशी असल्यानंतर कोणाला भियायची गरज आहे भावा बहिणीनं. पहा कसं बसले ते तिथं स्वामी समर्थ महाराज. तर भावा बहिणीनं आज आपल्या गौराया संध्याकाळी माघारी जातेले. माझ्या वडिलांच्यात बी गौराया असते ते. वडील आजारी होतं तर भावाने सगळं केलं भावा बहिणीनं. मला तर काही जाता येत नाही आणि अशा कंडिशनमध्ये तर नाहीच नाही जायला यायचं, जाताच येत नाही. म्हणून भावा बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, मग आमची आजी, मम्मी आणि भाऊ सगळं त्यांचं गौरायांचं केलं बघा त्यांनी. आज ते उतरतेले, आज जातेले त्यांच्या त्यांच्या माघारी गावाला गौराया. ज्यावेळेस आमचं लग्न नव्हतं त्यावेळेस आम्हीच करायचो, छत करायचो, त्यावेळेस साड्यांचं छत करायचं गौरायांना भावा बहिणीनं. पण त्यावेळेस पैसा पाणी पण भरपूर असायचं. पण आता जशी जशी परिस्थिती ही होत चालली तशी सुधारतं सगळं माणूस भावा बहिणीनं. जसं जसं परिस्थिती बदलत जाईल तशी सुधारतं. त्यावेळेस पण म्हणजे असं बरोबर भरपूर असा आनंद वाटायचा गौराई आल्या ही आल्या. ए ए तिराळी पळ मारती हा, तसं नाही करायचं. सॉरी मग, सॉरी सॉरी मग, सॉरी. लय आगाव झाली बघा मायरो. शाळा सोडली, सगळं सोडलं, घरी बसून कशी करते नाटकं. गौरायांमुळे सुट्टी आहे त्या भावा बहिणीनं मायरूला. पोट काढला आकात नाही. आज झालं बघा सगळं. आता नुसता गणपती बसणार, गणपती बी 10 दिवसांनी जाणार, परत आली नव्हतं. आता सणच आलेला इथं सगळं. मला पण तुम्हाला सांगते आता कामही होत नाही पोटामुळं, असं उठायला लवकर येत नाही, बसायला लवकर येत नाही. सकाळचं मायरीचं पप्पा कामाला गेलं का डबा तर त्यांना उपाशी तर लावायला चार माणसात येत नाही आपल्याला. मग तुम्हाला सांगते तसंच आपलं उठायचं करायचं, ते हाताखाली देतात का बस हाताखाली, म्हणजे त्यांना सांगितलं की ही द्या ती द्या आपल्याला भांडं कुठे, तसं मी हाताखालीच घेऊन ठेवलं. टेबल तिथंच आहे, टेबला गॅस फक्त खाली घ्यायचा, पाय पसरून आपला स्वयंपाक करायचा. काय करायचं मग आता कोण करायचं.
मग आपलं चालू असतंय कुठं कुठं सकाळपासून. आज गोळी खायला बी उशीर झाला, 12 वाजत आली. चला आता जेवण, आज जेवण घेतलं होतं जेवण करायला, म्हणलं जेवण करावं. मायरूच पप्पा गेलं कामाला. आमच्या दोघीचाच बेत आहे, मायरूचा आणि माझा. होय होय.
मी कशी भांडी घासत होती तुझ्यावर.
मायरू मला भांडी घासू लागते. भांडी स्वच्छ करायच्या ऐवजी तिकभर भांडी घाण करून ठेवते. मग मी डबल ती काम करायचं या मायरूच काम करू लागते पण मायरू मला. चल तुम्हाला दाखवते जेवाय काय काय केलंय ते. सर्व काढतंय. लाईट गेली सकाळ सकाळ भावा बहिणीनं. काय आहे?
दूध.
द ठेव खाली सांगशील. ती काय?
पाणी.
आ?
पाणी.
हा. ती काय?
कालवण.
आमटी.
आमटी.
आमटी आमटी. आज मायरूच बेत दाखवते तुम्हाला. स्वामी माझे अक्कलकोटी, भिवू नका मी आहे पाटी. ते काय?
भात.
काय?
भात.
होय, भात आहे होय. ठेवा मग त्या पाटीत काय वावर. स्वामी माझे अक्कलकोटी, भिवू नका मी काय?
पोळ्या.
काय?
पोळ्या.
नाही, चपाती आहे.
चपाती.
पोळी आहे की, पोळी आहे की म्हशी आहे.
पोळी. पोळी.
<laughs> माहेर म्हणती पोळ्या आहे त्या, मी म्हणलं चपाती आहे, तर म्हणती नाही चपातीच आहे. तर मायरीच्या पप्पाला सकाळी डबा दिलता भावा बहिणीनं बटाटा करून, बटाटा आणि भाकर. त्यातला काही एक घास ठेवला होता मायरूला, म्हणलं खाल्ला तर खाल्ला मायरूनं. तसं इकडं आपल्याला भरपूर आहे जेवायला, म्हणून मायरूला एक उगत थोडा घास ठेवला होता.
भाकऱ्या. भाकऱ्या.
हा भाकर बी आपली थोडीच ठेवली बाजरीची, एक आहे मोडून ठेवली आहे.
भाकऱ्या.
चला आता जेवण करू. बाळा सगळं घेतलंय खरं, पण थंड ठेवू ठेवू ते पाठी ठेवू. ठेव खाली, खाली ठेव ना.
मला दे की मम्मी दूध प्यायला.
हा
दूध दे की प्यायला.
द्यायचं नीट बसली तर द्यायचं. ताट नाही घेतलं आपल्याला जेवाय, ताट कोण घ्यायचं?
बाबा.
आ तर कसं काय हो का भावा बहिणीनं माहेरचा आणि माझा बेत. या सर्वजण जेवायला.
काय करतीये? तुला ती नाही घ्यायला लावलं जेवायला, ताट घे म्हणले, ताट. त्यातली पळी ताट घे, चल. वैताग नको.
थांब.
तुला लगेच बोर्डिंगला नेऊन टाकेन. बघू तर भावा बहिणींनो, काही घर आहे मायरूच. ही घर अशी भांड्याचा सेट घेतलेला आहे. की तुम्हाला सांगते, मायरूच्या लग्नात झालभांडी द्यायची आहे म्हणून ठेवलेलं आहे. फक्त घर बी द्यायचं आहे मायरूला. मायरूच्या लग्नात झालभांडी द्यायची.
मला दूध प्यायचंय.
ये की मग भांडे घे, चल. दूध आणि पोळी खा. त्यात नाही, दूध आणि पोळी खा.
मला पाणी प्यायला नाही परत.
हं? आपलं काम सगळं झालंय भावा बहिणींनो, आता फक्त मला धुणं धुवायचं आहे.
मला पाणी.
बघा तिकडं बाहेर बादली दिसती का? हो का?
डब्यात मम्मी मी
बाहेर बादली राहिली धुण्याची भरून ठेवली, आता तेवढं धुणं धुतलं की माझं काम होतं.
डब्यात पीत मी.
अगं पोळी खायला ठेव, दुसरं आणती भांडी चोकती वर प्लेट की. दूध आणि पोळी खायलाही करायचं.
कुठं?
तर चला भावा बहिणीला भेटू पुढच्या वेळेस. आता आपण जेवतो. Bye bye.